मालमत्ता नोंदणी संबंधीची प्रक्रिया ही अनेक वर्षांपासून सामान्य नागरिकांसाठी गुंतागुंतीची, वेळखाऊ आणि आर्थिकदृष्ट्या खर्चिक ठरत आली आहे. सब रजिस्ट्रार कार्यालयात लांबच्या लांब रांगा, अनेक स्तरांवर दस्तऐवजांची पडताळणी, दलालांच्या मध्यस्थीमुळे होणारी फसवणूक हे सर्व त्रासदायक बाबी आजवर अनुभवल्या गेल्या. आणि यामुळे नोंदणी प्रक्रियेकडे पाहताना नागरिकांमध्ये नेहमीच एक अनामिक धास्ती असायची. आणि या सर्व पारंपरिक त्रुटींना पूर्णविराम देण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणजे नवीन नोंदणी कायदा. या नव्या कायद्याअंतर्गत मालमत्ता नोंदणी ही पूर्णपणे डिजिटल पद्धतीने पार पडली जाणार आहे. म्हणजेच नागरिक आता घरबसल्या संगणक किंवा मोबाईलच्या माध्यमातून आपली मालमत्ता नोंदवू शकतील आणि यामध्ये दस्तऐवज तयार करणे, ई स्टॅम्पिंग, डिजिटल स्वाक्षरीसह ते सबमिट करणं ही संपूर्ण प्रक्रिया एका क्लिकवर पूर्ण करता येते आहे. परिणामी कार्यालयीन फेऱ्या, दलालांची गरज आणि अतिरिक्त खर्च टाळणार आहेत. हे सर्व व्यवहार हे पारदर्शक पद्धतीने होणार असल्याने बनावट कागदपत्रे, फेरफार आणि फसवणुकीसहित यामुळे आळा बसेल. या डिजिटल नोंदणी प्रणालीचे आणखीन एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे 24x7 सेवा उपलब्धता. आता कार्यालयीन वेळेची बंधने राहणार नाहीत. नागरिक कोणत्याही वेळी ही सेवा वापरू शकतील. सर्व नोंदणी रेकॉर्ड्स क्लाउडमध्ये सुरक्षित ठेवले जाणार असल्याने माहिती गमावले जाण्याची भीती नसेल. संपूर्ण प्रक्रिया केवळ नागरिकांसाठी सुलभ ठरणार नाही, तर गुंतवणूकदार आणि रिअल इस्टेट क्षेत्रासाठी ती एक नवी दिशा ठरेल. या नव्या कायद्याचा परिणाम म्हणून संपत्तीच्या व्यवहारातील भ्रष्टाचार, विलंब आणि गैरव्यवहार या त्रासदायक बाबींवर मोठ्या प्रमाणात नियंत्रण मिळवता येणार आहे. संपूर्ण देशभर प्रणाली लागू केल्याने नागरिक एका राज्यातून दुसऱ्या राज्यात मालमत्ता खरेदी करताना देखील तीच सोपी प्रक्रिया अनुभवू शकतील आणि यातून कायदा सेवा अधिक विश्वासार्ह आणि गतिशील होईल. एकूणच पाहता मालमत्ता नोंदणीसारखी मूलभूत पण अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया ऑनलाईन करून केंद्र सरकारने डिजिटल इंडिया संकल्पनेला एका नव्या टप्प्यावर नेलं आहे. हा कायदा प्रत्यक्षात लागू झाल्यानंतर देशातील सामान्य नागरिकांना त्यांचे सकारात्मक परिणाम थेट अनुभवता येतील आणि मालमत्ता व्यवहारांचे आधुनिक युग खऱ्या अर्थानं सुरू होईल.